बालकामगार म्हणून किंवा आई वडिलांच्या सोबत जाऊन उसतोड करू नका आणि बालकामगार रोखण्यासाठी शाळेत आम्ही मुलांना येण्यासाठी प्रोत्साहन करतो अवनी संस्थेच्या सर्वेनुसार मुले अजून शाळेत न जाता उस्तोड फडातच काम करतात किंवा विटभट्टीवरच काम करतात उसतोड कामगारांची मुलं शाळाबाह्य राहू नये यासाठी या साखर शाळा सुरू करण्यात आल्या मात्र ऐंशी टक्के मुलं उसाच्या फडातच असल्याचं वास्तव चित्र पाहायला मिळत आहे त्यामुळे या सर्व मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे काही साखर कारखान्यांच्या परिसरात अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा यासाठी शासनाचं पाठबळ मिळण्याची देखील तितकीच गरज असल्याचं अवनी संस्थेचे प्रकल्प समन्वयक अमर कांबळे यांनी सांगितलं नमस्कार माझे नाव अमर कांबळे आहे मी अवनी संस्थेमध्ये भट्टी व साखर शाळा डेकर सेंटर प्रकल्पांतर्गत प्रकल्प समन्वय म्हणून काम पाहत आहे अवनी संस्था ही गेल्या एकोणतीस वर्षापासून अनाथ निराधार शिक्षणापासून वंचित स्थलांतरित वीरभट्टी व उस्तूर्णी मुलांसोबत काम करणारी सेवाभावी संस्था आहे अवनी संस्थेमार्फत कोल्हापूर सांगली सातारा या ठिकाणी तीन ते सहा व गटातील मुलांसाठी डे केअर सेंटर चालवते या डे सेंटर सेंटरमध्ये प्री प्रायमरी प्रकारचे शिक्षण दिले जाते तसेच सात ते चौदा वगैरे मुलांना जवळच्या शाळेत दाखल करते आवणी संस्थेच्या सर्वेनुसार बरीच मुले अजून शाळेत न जाता उस्तोडफडातच काम करतात किंवा विटभट्टीवरच काम करतात तरी याबाबत शासनाने योग्य ती भूमिका घेऊन या मुलांना लवकर लवकर शाळेच्या प्रक्रिया जाणावे ही विनंती उस्ततोडीसाठी भटके जीवन जगणाऱ्या मजुरांच्या मुलांची शिक्षणाची वाट मध्येच तुटू नये यासाठी शाखर शाळा सुरू करण्यात आल्या असं असलं तरी अजूनही या ऐंशी टक्के मुलं उसाच्या फाडातच आहे ही बाब कोल्हापुरातील आवणी संस्थेच्या पाहणीतून देखील उघडकीस आली जिल्ह्यात आलेल्या एकूण दोन हजार एकशे पासष्ट मजुरांच्या मुलांपैकी साखर शाळांमध्ये केवळ अडीचशे ते तीनशे मुलं शिक्षण घेत असल्याचं दिसून आलंय कोल्हापूर जिल्हा हा ऊस उत्पादनात राज्यात आघाडीवर आहे त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या ऊसतोड मजुरांची संख्या देखील मोठी आहे हे हजारो मजूर त्यांच्या मुलांसह दरवर्षी बीड उस्मानाबाद यासह इतर जिल्ह्यातून ऊसतोडीसाठी जिल्ह्यात येतात दिवसभर महिला आणि पुरुष उस्तोडीसाठी फडावर गेल्यावर त्यांच्या पाठी तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी कारखाने आणि शासनाच्या वतीनं साखर शाळा सुरू केलेल्या स्वयंसेवकांमार्फत चालवल्या जातात या साखर शाळेवर अश्विनी महादेव शिंदे उस्तोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात शाळा दुपारी तीन ते पाच या वेळेत भरवली जात असल्याची माहिती अश्विनी शिंदे यांनी दिली नमस्कार माझं नाव अश्विनी शिंदे मी कसबा येथे साखर शाळेत शिक्षिका म्हणून काम पाहते आणि मुलांना शिक्षणाची ओढ लागावी शाळेत येण्यासाठी त्यांना प्रवृत्त करतो बालकामगार म्हणून किंवा आईवडिलांच्या सोबत जाऊन ऊस तोडून तोड करू नका आणि बालकामगार रोखण्यासाठी शाळेत आम्ही मुलांना येण्यासाठी प्रोत्साहित करतो आणि शिक्षणाचा प्रवाह मुलं यावीत पुढं यावीत त्यांचं शिक्षणाच्या दृष्टीने उज्ज्वल व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आणि मुलांना शिकून एक काम करण्यात आम्हाला आनंद मिळतो मुलंही येतात शिक्षणासाठी कोल्हापूर जिल्ह्यात एकूण सत्तावीस साखर कारखाने सुरू आहेत या प्रत्येक कारखान्याच्या वतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रात साखर शाळा चालवल्या जातात मात्र यातील अनेक साखर शाळेत मुलं जात नसल्याचं चित्र आहे आम्ही ऊस तोडतो आम्ही शिकलो नाही मात्र आमच्या मुलांवरही ती परिस्थिती येऊ नये यासाठी आम्ही मुलांना साखर शाळेत पाठवतो अशी व्यथा उस्तोड मजुरांनी मांडले चालू निकरा मुंडे आम्ही बिडवून आला ऊस तडायला आज मी ऊस तोडतात तसे मुलांनी ऊस तोडून आहे साखर कारखान्याच्या साखर कारखान्यात मुलं शाळेत आहेत त्यांनी आमच्या पक्ष चांगलं शिकावा आम्ही काय शिकलेलं नाही तीन ते सहा वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे तरीही या ऊस तोडणी कामगारांची मुलं अद्याप शाळा बाह्य आहेत जिल्ह्यात आलेली स्थलांतरित मुलं शिक्षणापासून वंचित असल्याकडे साखर कारखाने शिक्षण विभाग साखर सहसंचालक कार्यालयाकडे वारंवार लक्ष वेधलंय त्यांच्याकडून अपेक्षित सुधारणा होताना दिसत नाही त्यामुळे अनेक लहान बालक शिक्षणाच्या मूलभूत अधिकारापासून दूर राहत असल्याचं वास्तव चित्र आहे त्यामुळे याबाबत शासनाला देखील जाग येण्याची गरज व्यक्त होते